बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन हा TRP ने खच्चून भरलाय. दररोज या शो मध्ये नवनवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळत आहे. पहिल्या हप्त्यात तयार झालेले ग्रुप आता पूर्ण चेंज झाले आहेत. काहींची पहिल्याच दिवशी इतकी घट्ट मैत्री झाली की बाई कशी आमची मैत्री, इथून सुरू झालेला प्रवास ते एकमेकांना शिव्या घालण्यापर्यंत आलेला हा प्रवास लोकांनी एकदम जवळून पाहिलाय. काहींची मैत्री तर अजबच होती. लोकांना वाटत होतं की या मैत्रीचे बंधन तुटून काहीतरी वेगळा गेम आपल्याला बघायला मिळेल, पण कसलं काय, यांची मैत्री इतकी घट्ट होती की त्याच्या पुढं फेविक्विक बी फिका पडल. काहींचा हात काहींच्या गालावर असा पडलाय की बाई हा काय प्रकार असं म्हणायची वेळ काहींवर आलीये. चला तर आज आपण याच बिग बॉसच्या घरातल्या उखाळ्या पाखाळ्या काढणार आहोत, कारण आपल्याकडे याच्याशिवाय कामच नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा बोलूया घरातल्या सगळ्यात मोठ्या राड्यावर. या आठवड्यात घरात झालेल्या कॅप्टन्सी टास्कच्या दरम्यान arya आणि nikki जाम राडा झाला. या दोघींमध्ये असं पण आधीपासूनच पटत नव्हतं. नळावर बाया कशा एकमेकींना टोमणे मारतात तसंच या एकमेकींना टोमणे मारत असायच्या. एकदा आर्याच्या जेवणावरून निकीने तमाशा घातला होता. तो राग आर्याच्या मनामध्ये होताच. एकतर त्या निकीला नुसती लोकांना डिवचायची सवय आणि हा सगळा राग आर्याच्या मनात उफाळून वाहत होता आणि तो सगळा राग त्या दिवशी बाहेर निघाला. आर्याची आणि निकीची झटापट झाली आणि आर्याने निकीच्या कानाखाली ठेवून दिली. हिने मला मारलं, हिने मला मारलं असं बोंबलत निकी घरभर फिरली आणि या भाऊच्या धक्क्यावर आर्याला या चुकीची शिक्षा म्हणून बिग बॉसच्या घरातून बाहेर जावं लागलं. आर्याने खरंच खूप मोठी चुकी केली. काय आर्या असं वागता का? तू निकीच्या कानाखाली मारली, ती पण एक, अगं 2-3 लावून द्यायला पाहिजे होत्या. हा असं मी नाही म्हणत आहे, लोक म्हणताय. आता बोलूया वैभव भाऊ बद्दल. बिग बॉसने दोन तगडे एकमेकांवरती भारी पडतील असे कंटेस्टंट घरात पाठवले. एक म्हणजे arbaz patel आणि दुसरा म्हणजे वैभव चव्हाण. बिग बॉसला वाटलं की हे दोघं एकमेकांच्या समोर एकमेकांच्या विरोधात उभे राहतील, भांडतील, राडे घालतील, दोघांच्या दोन टीम तयार होतील. पण कसलं काय, हे दोघं एकमेकांच्या समोरासमोर नाही तर एकमेकांच्या शेजारी जाऊन उभे राहिले. यांची मैत्री एवढी घट्ट झाली की दोघंही एकाच टीम मध्ये, दुसऱ्या टीम मध्ये दांडगा गडी उरलाच नाही. तरी बिग बॉसने वेळोवेळी भाऊच्या धक्क्यावरती वैभवला याची जाणीव करून दिली की बाबा तुला इथं त्या अरबाजशी भिडायला आणलंय, तू त्याच्याशी नड, महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना हेच पाहिजे. पण वैभव भाऊला ते काही समजलंच नाही. भाऊचा धक्का संपला का वैभव अरबाजला चिटकून बसायचा. बिग बॉसचा गेम वैभव शेटनी पार पलटी करून टाकला. परत बिग बॉसने भाऊचा चक्रव्यूह मध्ये अरबाज आणि बाकीचे वैभव विरुद्ध काय काय बोलतात ना ते वैभवला दाखवलं. पण वैभव शेटने अरबाज सोबत दोस्ती तोडलीच नाही. याला म्हणतात मैत्री. नाहीतर आमचे मित्र पोरीपायी पार वाया गेले, त्या पोरीमुळं माझा फोन बी उचलत नाही. असो, आपल्या विषयावरती परत येऊ. वैभव काही सुधरत नाही म्हटल्यावरती बिग बॉसने डायरेक्ट बॉडी बिल्डर क्षेत्रातला बादशाह mister Asia mister world Sangram चौगुलेला wild card entry दिली. आता बिग बॉसच्या घरात वैभवची गरज जवळजवळ संपलीच होती आणि त्या अरबाजचा शाडो म्हणून वैभवची बाहेर जी ओळख झाली होती ना, त्यामुळे त्याला वोटिंग काही मिळत नव्हतं. मग काय, वैभव नॉमिनेट झाला आणि या आठवड्यात थेट बिग बॉसच्या घराच्या बाहेर आला. वैभव आहे ना एक स्ट्रॉंग कंटेस्टंट होता, पण त्याला त्याची ताकद ओळखता आली नाही. जर त्याला समजलं असतं, त्याला माणसं कळले असती, तर वैभव बिग बॉसच्या घरावर आणि प्रेक्षकांच्या मनावर त्याने आधी राज्य केलं असतं.
कारण बिग बॉसने त्याला मध्ये पाठवलंच त्यासाठी होतं. पण वेळ निघून गेली आणि बाहेर आल्यावरती त्याला त्याची चूक समजली. ही चूक जर त्याला आधी समजली असती ना तर वैभव दादा आजची परिस्थिती खूप वेगळी असती. आता बोलूया त्या निकी आणि अरबाज बद्दल. पण यांच्याबद्दल नेमकं बोलायचं तरी काय, कारण काय बोलायसारखं काही नाहीच ना. सगळ्या घराचं गेम या दोघांभोवती फिरतोय. फिरतोय नाही हो, हे फिरवताय. आधी जान्हवी आणि वैभवला त्यांनी आपल्या बाजूला खेचलं. जान्हवी आणि वैभव जेवढी निगेटिव्ह दिसले ना ते या दोघांमुळेच. या दोघांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून निक्की आणि अरबाज गेम खेळले. जान्हवीला वेळेवरती समजलं म्हणून बरं, थोडीफार का होईना लोकांच्या नजरेत चांगली दिसते, नाहीतर वैभव सारखी वेळ तिच्यावरती लवकर आली असती. घनश्याम भाऊंना सुद्धा अरबाज आणि निक्कीने खेळवलं आणि तो खेळतच राहिला आणि खेळता खेळता कधी घराच्या बाहेर आला त्याला पण कळलं नाही. राहिला विषय आपल्या सूरज भाऊचा. सूरज भाऊचा गेम एकदम खतरनाक चालू आहे. सूरजमुळे बिग बॉसचे TRPचे सगळे रेकॉर्ड मोडले, त्यामुळे सूरजचा नादच नाही करायचा. सो चला या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या ekdam ok या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.